भाजप कोर कमिटीच्या बैठकीत निवडणुकीच्या काढण्यात येणाऱ्या संवाद यात्रेवर चर्चा झाली. 25 जुलैपासून 10 ऑगस्टपर्यंत भाजपचे नेते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. त्यासाठीचीच ही संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि कालच्या बैठकीत या संवाद यात्रेवर सविस्तर चर्चा झाल्याची माहिती मिळते. विधानसभेसाठी भाजपचे नेते वेगवेगळ्या भागांचा दौरा करणार आहेत. ज्या भागात नेते दौरा करतील त्या भागाची सध्याची परिस्थिती काय आहे, तिथली राजकीय गणितं काय आहेत, यावरच बैठकीत चर्चा झाली. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून घेऊया. सीमा, बैठकीत चर्चा संवाद यात्रेची झाली, कोणत्या नेत्यांना कोणत्या भागाची जबाबदारी त्याबाबतची स्पष्टता झाली का? काय रणनीती भाजपची?
नक्कीच विधानसभेसाठी आता आपण बघतोय की भाजपमध्ये जी आहे ती चर्चा सुरू झालेली आहे. जोरदार तयारी जी आहे ती त्यांच्याकडनं सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यात संवाद यात्रेचा खूप एक मोठा आणि महत्त्वाचा एक भाग असणार आहे, कारण संवाद यात्रेदरम्यान जे नेते संवाद यात्रा घेणार आहेत ते नेते त्या ठिकाणी उपस्थित राहून जे विरोधकांकडनं जे नरेटिव्ह आतापर्यंत सेट केले गेले आहेत त्या नरेटिव्हना खोडण्याचा एक तर प्रयत्न केला जाणार आहे. त्याचसोबत विरोधकांच्या टीकेला किंवा विरोधकांच्या आरोपांना उत्तर देत असताना त्या जनतेमध्ये एक वेगळा परसेप्शन सेट करत असताना त्या ठिकाणची म्हणजे स्थानिक परिस्थिती काय आहे, राजकीय गणित काय आहेत हे समजून घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला जाईल. जे महत्त्वाचे नेते संवाद यात्रेमध्ये सहभाग घेतील त्या ठिकाणी ते कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी सुद्धा संवाद साधतील. ठिकठिकाणची परिस्थिती काय आहे, आपण त्या ठिकाणी किती मजबूत आहोत, आपले तिकडे किती ताकद आहे, आपले नेते त्या ठिकाणी, आपले पदाधिकारी कशा पद्धतीने काम करत आहेत, या सगळ्या बाबतची माहिती त्याचसोबत जनतेपर्यंत पोहोचण्याचा एक प्रयत्न जो आहे विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती भाजपकडनं केला जातोय आणि या संदर्भात काल झालेल्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली.
नक्कीच नक्कीच नक्कीच, धन्यवाद सीमा तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.